जरांगेंचं उपोषण एकदाच काल सुटलं आणि त्यानंतर सरकारच्या माध्यमातून हैदराबाद गॅझेट मान्य करून त्याचा जी आर जरांगेंच्या हातामध्ये दिला. खरं म्हणजे सरकारची जर प्रामाणिक इच्छा असते मराठ्यांना न्याय देण्याची तर दोन वर्षापूर्वीच हाच निर्णय घेता आला असता सरकारला. उगाच दोन वर्ष कशाला घालवले, उगाच एवढं आंदोलन मोर्चा करायला का भाग पडलं? कारण त्याही वेळेस अशी स्थिती होती की हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून मराठ्यांना त्या ठिकाणी ओबीसीच्या संदर्भामध्ये ज्या सवलती मिळते त्या मिळाल्या. आत्ताचा जो जी आर काढलेला आहे तो त्याबद्दल संदिग्धता आहे. त्या जी आरमध्ये अनेक विषय असे आहे, जसं की नाते संबंधांच्या संदर्भामधलं प्रतिज्ञापत्र असेल, गावामध्ये राहण्याच्या संदर्भामध्ये जी समिती नियुक्त केलेली आहे त्याच्यामध्ये गावात राहणारा आणि कुळामधला, कुळामधलं ठीक आहे, ते तर ब्लड रिलेशनमधलं असू शकतं, पण गावात राहणाऱ्या व्यक्तीचं प्रतिज्ञापत्र म्हणजे याबद्दल अजून त्याच्या संदर्भातून स्पष्ट झालेले नाही आहे. जेव्हा हे स्पष्ट होतील त्यावर अधिक बोलणं शक्य होईल. पण आज मला असं वाटतं की हे देत असताना जो जल्लोष चाललेला आहे किंवा जी काही मराठ्यांना आरक्षण मिळालं अशी भावना व्यक्त केली जात आहे, याला जर न्यायालयामध्ये चॅलेंज केल्यानंतर हा जी आर किती टिकतो याबद्दल सांगू शकत आहे. जर जी आर टिकला आणि सवलती मिळाल्या तर आनंदाची बाब आहे, परंतु ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता या संदर्भामध्ये मराठ्यांना आरक्षण द्यावं ही भूमिका देवेंद्रजींनी वारंवार मांडलेली आहे आणि त्यामुळे ओबीसींच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागलेला नसेल तर ओबीसींना नाराज होण्याची काही आवश्यकता नाही. पण ओबीसींचं हित जर जोपासलेलं नसेल, असं जोपासलेलं नसेल असं वाटत असेल भुजबळ साहेबांना, तर त्या कारणासाठी त्यांनी याच्यावर आपली नाराजी व्यक्त केली असेल. पण आज अजून या संदर्भामध्ये स्पष्ट भूमिका भुजबळ साहेबांची आलेली नाही. भुजबळ साहेबांची प्रतिक्रिया आल्यानंतर अधिक आपल्याला बोलता येईल.